रेडीमेड Nauvari साडी.
रेडीमेड Nauvari, हा कॉपरमध्ये दहावार पैठणी, शिवशाही पूर्ण तयारमध्ये सध्या ट्रेंडिंग कलर आहेत हे. हे चेक्समध्ये येणार असे प्युअर मालेगाव प्युअर कॉटनमध्ये आपल्याकडे भरपूर येवला पैठणी चालू रेंज असते. प्युअर कॉटनमध्ये येणार एकदम प्युअर कटकीचे खणसुद्धा प्रिंटेड Nauvari, Dahawari जरी बॉर्डरमध्ये येणार आहे, प्रिंट आणि बुट्टी.
प्रिंटेड Nauvari. नमस्कार, आज आपण आलो आहोत फुरसुंगी येथील श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. तसेच तुम्हाला इथे सर्व प्रकारचं मेन्स कलेक्शन देखील बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील रेडीमेड ब्राइडल नऊवारी साडी आणि Dahawari साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तुम्हाला आवडलेल्या साड्या ऑनलाईन मागवण्याची सुविधा देखील यांच्याकडे आहे.
नमस्कार, श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहेत स्पेशल नवरीचा सप्तपदी फेऱ्यासाठी जे चालतात दहावार रेडीमेड काष्टा, तर ते आज आपण पाहून घेणार आहेत.
रेडीमेड Nauvari साडी.
रेडीमेड Nauvari, हो. हे बघा, हा पदर आहे, हा प्युअर बनारसीमध्ये आणि हे विथ लेस पॅटर्न आहे आपल्याकडे. हे आपण बनवून घेतलेले रेडीमेड तयार काष्टे आहेत आपल्याकडे. हा बघा, हा पॅटर्न बघा, असा पॅटर्न येणार आहे त्याच्यामध्ये. हा रेडीमेडमध्ये हे फ्री साईज असते.
त्याची साईज काय असते याची?
हे आपल्याकडे पूर्ण रेडीमेड पण आहे आणि तुम्हाला दहावार पाहिजे, तुम्ही स्वतः शिवून घेणार आहात किंवा नेसून घेणार आहेत तर ते आपल्याकडे ते पण भेटतात.
फ्री साईज असते.
हे बघा, हे कलांजली पैठणीमध्ये सर्व आपल्याकडे तयार काष्टे आहेत.
तयार.
हो, हे बघा, हे शिवशाही, मस्तानी पैठणी, परत ब्राह्मणी, राजमाता जसे पाहिजे तसे आपल्याकडे पूर्ण काष्टे हो, कुठलाही पॅटर्न असू द्यात आपल्याकडे तयार असतो.
कुठलाही पॅटर्न.
रेडीमेडमध्ये पाहिजे तुम्हाला Ready to wear भेटणार आणि दहावार साडी पाहिजे तर ते पण आहे आपल्याकडे, ते पण दाखवणार आहे मी तुम्हाला. तर हे काष्टे साधारण आपल्याकडे 2000पासूनची चालू रेंज असते.
2000पासून चालू.
2000पासून चालू रेंज. हे बघा, 2000पासून आपल्याकडे चालू रेंजमध्ये येणार, पूर्ण तयारमध्ये. भरपूर व्हरायटी आहेत, जसे बेंगलोर पैठणीमध्ये पाहिजे, बनारसीमध्ये पाहिजे, शिवशाही पैठणीमध्ये.
आणि हे कस्टमाइज पण करता येईल का?
हो हो, हे बघा, हा पदर आहे, हा पण कलर सुंदर आहे. आता सध्या रिच कलर, सध्या ट्रेंडिंग कलर आहेत हे. हे बघा, हा पॅटर्न आणि हा पदर, हा पैठणी पदरमध्ये हे पूर्ण तयारमध्ये येणार. आणि तुम्हाला जर दहावार साड्या पाहिजे तर ते दहावार पण आहेत आपल्याकडे.
Dahawari पण भेटतात आपल्याकडे. हे बघा, हे पूर्ण दहावारमध्ये येणार मोठ्या पन्न्यामध्ये. त्याच्यामध्ये बनारसी आहे, शिवशाही पैठणी आहे, कलांजली आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये सर्व व्हरायटी येतात त्याच्यामध्ये पण. हे दहावारमध्ये. आणि रेडीमेड तर मगाशी तुम्हाला दाखवलेच आहे मी.
हां,
रेडीमेडमध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे 2000पासनं.
पण मग ही तुमच्याकडे शिवून पण मिळेल का जर 10 वार घेतला?
हो हो, भेटते ना, शिवून पण भेटते आपल्याकडे.
शिवून पण मिळेल. काय चार्जेस आहे स्टिचिंगचे?
स्टिचिंगचे 1200-1300 समथिंग प्राईज असते ते स्टिचिंगची.
अच्छा,
हां, मग तयार पण आपल्याकडे 2000पासनं तयार आहेत.
तयार 2000पासूनच.
तयार 2000पासनं तयार आहेत. हे बघा, हा कॉपरमध्ये दहावार पैठणी. अशा तुम्हाला 1000पासनं दहावार भेटणार आहेत पुढची रेंज दहावार.
1000पासून चालू होतं.
हां, आणि तयार काष्टे जर पाहिजे तर 2000पासनं चालू रेंज.
2000पासून तयार.
भरपूर व्हरायटी येणार त्याच्यामध्ये पण. तर एकदा नक्कीच श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटला व्हिजिट करा, भरपूर व्हरायटी पाहायला भेटते. मग अशा आपण त्या नवरीच्या Dahawari पाहिल्या. आता आपण बघणार आहेत हे कॉटनमध्ये. हे बघा, कॉटनमध्ये Nauvari आपल्याकडे चालू रेंज कॉटनमध्ये आहे ना साधारण आता ही 450-500 रुपये विक्री असते.
कॉटनमध्ये
ही आपल्याला 350 रुपयापासून कॉटन भेटणार आहे.
350 रुपयापासून.
350पासून कॉटन आहे. 350, 400, 450, 500 अशा सर्व प्युअर कॉटनमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहेत. हे बघा, हे प्युअर वाईन कलर, ह्याच्यामध्ये असे 10-10 रंगाचे बंच असतात प्रत्येकामध्ये. आणि हे मालेगावमध्ये, हे प्युअर मालेगाव, हे पूर्ण बुट्टीमध्ये असते. ही अशा टाईपमध्ये घ्यायची तर आपल्याकडे 800पासून चालू रेंज आहे.
800पासून.
हा, त्याच्यानंतर हा पुढचा पॅटर्न आहे, हे कोइंबतूर कॉटनमध्ये, हे चेक्समध्ये येणार अशी. हे बघा. तर ही साधारण रिटेलला 950-1000 रुपये विक्री असते. ही अशा टाईपमध्ये आपल्याकडे 400-450पासनं चालू रेंजमध्ये भेटणार. किंवा ही अशी Nauvari येवला पैठणी, हे बघा, Nauvari येवला पैठणी ही 500-550च्या रेंजमध्ये येवला पैठणी चालू रेंज असते.
येवला पैठणी,
तर हे चेक्समध्ये, हे बघा, ही Nauvari चेक्समध्ये, हे बघा पूर्ण ऑल ओव्हर येणार. ह्याच्यामध्ये पण 10-10 रंगाची मॅचिंग असते. ही 350-400 पासून अशा टाईपच्या व्हरायटी पाहायला भेटणार तुम्हाला. त्याच्यानंतर आपल्याकडे स्पेशल इरकल आहेत, कॉटनमध्ये, रेशममध्ये पाहिजे ते पण भेटणार आहे तुम्हाला.
इरकल,
हे स्वस्तिक कॉटन, हे पण हे प्युअरमध्येच येत असते, प्युअर कॉटनमध्ये येणार एकदम. त्याच्यामध्ये लगेच नऊवारीमध्ये आपल्याकडे प्युअर कटकीचे खणसुद्धा भेटतात आपल्याकडे.
खण,
खण आहेत, ब्लाऊज पीस जसे पाहिजे तसे तुम्हाला त्याच्यावरती मॅचिंग भेटून जाईल. त्यानंतर हा प्रिंटेडमध्ये जर विचार केला तर आपल्याकडे 250-300 पासून प्रिंटेड Nauvari येतात.
प्रिंटेड Nauvari.
प्रिंटेड Nauvari हो. त्याच्यामध्ये 10 वार 9 वार अशा 300, 350, 400, 500 अशा भरपूर रेंजमध्ये येणार आहे तुम्हाला. कलर्स डिझाईन्स वगैरे प्रत्येकामध्ये पण तसे आगळे वेगळे पाहायला भेटणार आहेत. आणि त्यानंतर हे पूर्ण 10 वारमध्ये हे मोठ्या जरी बॉर्डरमध्ये हे मोठे येणार, ही Dahawari येणार, Dahawari जरी बॉर्डरमध्ये येणार आहे.
अशा टाईपमध्ये चालू जर बघितले तर आपल्याकडे 400-500 पासून ह्या बॉर्डरमधल्या Dahawari येतात.
ह्याची काय रेंज आहे? 400-500 पासून चालू होते.
400-500 पासून पुढच्या रेंजमध्ये. हे बघा, अशा भरपूर ह्याच्यामध्ये जसं तुम्हाला 2000 पर्यंत जसं पाहिजे तशा आगळ्या वेगळ्या भरपूर व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये, चांगल्या क्वालिटीनुसार नाही का. मिडल रेंजपासून अगदी हेवी रेंजपर्यंत तशा Dahawari पण आहेत आपल्याकडे. ब्लाऊज पीस, खण जशी मॅचिंग पाहिजे ते पण आपल्याकडे पूर्ण उपलब्ध असतं. त्याच्यानंतर हा एक आहे जरी बॉर्डरमध्येच. हे बघा, अशी पूर्ण जरीची किनार असते आणि आतमध्ये पूर्ण बुट्टी असते जरीमध्ये, प्रिंट आणि बुट्टी, पदर वगैरे पूर्ण रिच पदर असतो कॉन्ट्रास्ट. ही अशी पूर्ण बॉर्डर असते जरीची बॉर्डर आणि आतमध्ये ही पूर्ण अशी बुट्टी येणार आहे, प्रिंटमध्ये बुट्टी,
पूर्ण पांढरी साडी आहे का भैया Nauvari मध्ये?
प्रिंटमध्ये फुल बुट्टी आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही असे भरपूर दाखवल्याप्रमाणे अलग अलग कलर्स, डिझाईन्स वगैरे असे भरपूर पाहायला भेटणार आहे त्याच्यामध्ये. लाईट कलर, डार्क कलर जसे पाहिजे तसे तुम्हाला कलर पण त्यामध्ये उपलब्ध आहेत. पूर्ण 8-8 6-6 रंगाचे बंच असतात. कोणाला देण्या घेण्यासाठी बस्त्यामध्ये वगैरे पाहिजे किंवा डेली यूजसाठी वगैरे कोणाला वापरण्यासाठी पाहिजे तर भरपूर व्हरायटी आपल्याला इथं पाहायला भेटणार आहे. तर एकदा नक्कीच व्हिजिट करा श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगीमध्ये. धन्यवाद.